वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक रोड,दुर्गा गार्डन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ घाणीचे साम्राज्य. भारत सरकार व महाराष्ट्र शासन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्म त्रिशताब्दी वर्ष साजरे करीत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर शताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र सरकार मातोश्रींच्या कार्याचा गौरव साजरा करत आहे आणि नाशिकमधील नाशिक रोड,दुर्गा गार्डन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. स्मारकाच्या जवळ भरपूर मोठ्या प्रमाणात घाण कचरा साचलेली आहे. काही समाज बांधव या परिसरात गेले असता ही परिस्थिती दिसून आली. आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या आमदार निधीतून अहिल्यादेवी होळकर यांच्या या पुतळ्याचे सुशोभीकरणासाठी 20 ते 25 लाख निधी मिळाला आहे, परंतु अक्षरशः कुठल्याही प्रकारे काम दिसत नाहीत. काम 2 वर्षापासून सुरू असून ठेकेदार हर्षद बुचडे व प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असून कामकाज रेंगाळलेले आहे व परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. दिनांक 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. हे काम कसे मार्गी लागणार आणि स्मारकाच्या निधीच्या नावाखाली ठेकेदारांची मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही, असे जिल्ह्यातील समाज बांधवांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. येत्या 31 मेच्या अगोदर जर काम पूर्ण झाले नाही तर येणाऱ्या 31 मे रोजीच या ठिकाणी भव्य असे आंदोलन करण्यात येईल. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. महानगरपालिका स्वच्छता विभागाचे सुद्धा या स्थळाकडे दुर्लक्ष झाले असून परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. स्वच्छता विभागाने परिसराचे पावित्र्य राखले पाहिजे. प्रशासन आणि ठेकेदार जर पावित्र्य राखत नसेल तर मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी आंदोलन उभे करण्याचं ठरवलं आहे. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार, जय मल्हार, जय अहिल्या. आज आपण नाशिक देवळाली गाव या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं पुतळा आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी आज आलो होतो. तर एक वर्षापासून या ठिकाणी काम चालू आहे, परंतु कुठल्याही प्रकारे त्याला गती नाही आहे. संत गतीने काम चालू आहे. आज जर आपण बघितलं तर अशी परिस्थिती या ठिकाणी आहे की पालापाचोळा पडलेला आहे, विटा तसंच पडलेला आहे किंवा या ठिकाणी मूर्ती होती पहिली, ती पाठीमागे घेतली फक्त आणि पुढे पाठीमागे घेऊन कुठल्याही प्रकारे सुशोभीकरण केलेलं नाही आहे. फक्त चार भिंती बांधून जाग्यावरती ठेवलेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी मातोश्रींची मूर्ती या ठिकाणी होती. नंतर ज्यांना हे काम दिलं, जे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी ती मूर्ती पाठीमागे घेऊन व्यवस्थित व्हावी म्हणूनच त्यांनी मागे घेतली. परंतु हे काम लवकरात लवकर कसं होईल हे प्रशासनानं बघितलं पाहिजे. प्रशासन यावर्षी त्रिशताब्दी वर्ष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं 300 वर्ष पूर्ण होत आहे जन्मोत्सवासाठी. तर पूर्ण भारतभर या मातोश्रींचं जन्मोत्सवाचं काम चालू आहे आणि आपल्या आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्मारक अशा पद्धतीने आहे नाशिक रोडला की आजही पुतळा हा पुतळा झाकून ठेवलेला आहे. आपण आम्ही गोपीचंद पडळकर साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी निधी दिला आणि हा निधी खर्च करण्यासाठी दिलेला आहे. परंतु इतकं धीमेगत, इतके संथगतीनं काम होणं हे चुकीचं आहे. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, जो कोणी असेल, त्यांनी लवकरात लवकर, एक महिना बाकी आहे फक्त त्रिशताब्दी वर्षानिमित्त.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.